देशभरात एकोणावीस एप्रिल ते एक जून दरम्यान लोकसभेच्या निवडणुका पार पडतील. चार जूनला मतमोजणी होईल. ही लोकसभेची अठरावी निवडणूक असेल. आज निवडणुकीची मतदानाची प्रक्रिया आपल्या अंगवळणी पडलेली आहे. पण देशात लोकसभेची पहिली निवडणूक कशी पार पडली होती, जाणून घेऊया आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार मित्रांनो, मी प्राची शिरसाट, Spectrum Academy या युट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. देशाला स्वातंत्र्य मिळालं एकोणावीसशे सत्तेचाळीस मध्ये, पण पहिली सार्वत्रिक निवडणूक झाली एकोणावीसशे बावन्न मध्ये. या मधल्या काळात संविधान सभेने भारताचं स्वतःचं संविधान लिहिलं. शिवाय याच काळात ब्रिटिश तसेच देशातील राजकीय संस्थांकडून सत्तेचे हस्तांतरण झाले. नवीन मिळालेलं स्वातंत्र्य, देशाचे विभाजन आणि धार्मिक दंगलींमुळे या पहिल्या निवडणुकीकडे जगभराचं लक्ष लागलेलंच होतं. नुकतंच स्वातंत्र्य मिळून लोकशाही अंगीकारलेला एवढा मोठा देश निवडणूक प्रक्रिया यशस्वीपणे हाताळू शकेल का, याचीच शंका सगळ्यांच्या मनात होती. सगळ्यांच्या मनातल्या शंका कुशंका बाद करत भारताने पहिली निवडणूक यशस्वी करून दाखवलीच, पण त्याचबरोबर काही ऐतिहासिक पावलंही उचलली. उदाहरणार्थ, स्वातंत्र्य मिळाल्यानंतर दोनच वर्षात भारतात निवडणूक आयोग नेमला गेला. मार्च एकोणावीसशे पन्नास मध्ये सुकुमार सेन यांनी भारताचे पहिले मुख्य निवडणूक आयुक्त म्हणून नेमणूक झाली. दोनच वर्षात लोकसभा आणि विधानसभेच्या निवडणुका एकत्रितपणे घेण्यात आला. सेन यांनी त्यांची सगळी जबाबदारी घेतली. भारताने युनिव्हर्सल अडल्ट फ्रँचाइज म्हणजेच प्रत्येक सज्ञान व्यक्तीस मताधिकार या आधारावर निवडणुका घेण्याचा निर्णय घेतला. वयाची एकवीस वर्षे पूर्ण करणाऱ्या सगळ्या नागरिकांना मताधिकार मिळाला. स्वयंघोषित विकसित देशांपैकी अनेक ठिकाणी त्यावेळी मतदान देण्याचा अधिकार केवळ मातब्बर लोकांनाच होता. महिला, कामगार मताधिकारापासून वंचित होते, पण भारतात सर्वांना मताधिकार मिळाला. एकोणावीसशे बावन्नच्या त्या पहिल्या निवडणुकीचा प्रचार करण्याची संधी त्यावेळच्या सगळ्याच पक्षांना मिळाली. बहुतेक पक्षांनी घराघरात जाऊन प्रचार करण्याला प्राधान्य दिलं, पण कम्युनिस्ट पार्टी हा एकमेव पक्ष होता त्यांना रेडिओवरून प्रचार करण्याची संधी मिळाली, आणि ती सुद्धा ऑल इंडिया रेडिओवरून नव्हे तर रेडिओ मॉस्कोवरून. हे रेडिओ स्टेशन ताशकंदमधील आपल्या ट्रान्समीटरवरून कम्युनिस्ट पक्षाचा निवडणूक प्रचार करत असे. पहिल्या निवडणुकीची प्रक्रिया जवळपास चार महिने सुरू होती. पंचवीस ऑक्टोबर एकोणावीसशे एकावन्न रोजी देशातलं पहिलं मत मतपेटीत टाकलं गेलं हिमाचल प्रदेशमध्ये. एकोणावीसशे बावन्नच्या फेब्रुवारीच्या महिन्यात शेवटच्या आठवड्यात संपूर्ण देशातली मतदान प्रक्रिया संपली. त्यावेळी सगळ्या मिळून चार हजार पाचशे जागांसाठी निवडणूक झाली. त्यातील चारशे नव्याण्णव जागा लोकसभेच्या होत्या.
निवडणूक आयोगाने मतदार याद्या तयार करण्याचं काम सुरू केलं होतं. त्यावेळी अनेक स्त्रियांनी आपलं नाव सांगण्यास नकार दिला. त्यामुळे जवळपास अठ्ठावीस लाख महिलांचं नाव मतदार यादीतून वगळावं लागलं होतं. सार्वत्रिक निवडणुकीत जवळपास सतरा कोटी नागरिक सहभागी झाले होते. त्यातील शहाऐंशी टक्के लोकांना लिहिता वाचता येत नव्हतं. अशिक्षित आणि निरक्षर लोकांना मतदार करण्यात अडचण येऊ नये म्हणून मतपत्रिकेवर उमेदवारांच्या नावापुढे चिन्ह छापण्याची प्रथा सुरू झाली. बोगस मतदारांपासून बचावासाठी भारतीय वैज्ञानिकांनी एक अशी शाई तयार केली जी बोटाला लावल्यावर किमान आठवडाभर तरी फिकी पडणार नाही. एवढ्या मोठ्या देशात अशिक्षित मतदारांचं प्रमाणही प्रचंड असताना देखील पहिल्याच निवडणुकीत पंचेचाळीस पॉईंट सात टक्के मतदान झालं. निवडणुकीत सहभागी होणाऱ्या मुख्य पक्षांमध्ये काँग्रेस, सोशलिस्ट पार्टी, भारतीय जनसंघ आणि कम्युनिस्ट पक्ष सामील होते. अशा चौदा राष्ट्रीय पक्षांनी त्यावेळी निवडणुका लढवल्या होत्या आणि चाळीस स्थानिक पक्षही निवडणुकीत सहभागी झाले होते. काँग्रेसच्या प्रचारात जवाहरलाल नेहरू आणि लाल बहादूर शास्त्री आघाडीवर होते. एक ऑक्टोबर एकोणावीसशे बावन्न रोजी नेहरूंनी त्यांच्या पहिल्या प्रचार मोहिमेची सुरुवात केली. पुढच्या नऊ महिन्यात त्यांनी देशाचा कानाकोपरा प्रचारासाठी पिंजून काढला होता. राम मनोहर लोहिया आणि जयप्रकाश नारायण हे सोशलिस्ट पार्टीच्या प्रचारातील प्रमुख चेहरे होते, तर जनसंघाच्या प्रचाराची धुरा श्यामप्रसाद मुखर्जी यांच्यावर होती. निवडणूक निकालाच्या बाबतीत काँग्रेसने आघाडी घेतली. संसदीय निवडणुकीत काँग्रेसला पंचेचाळीस टक्के मतं मिळाली, तर त्यांना मिळालेल्या जागांची संख्या पंच्याहत्तर टक्के होती. म्हणजेच काँग्रेसने पहिल्या निवडणुकीत तीनशे चौसष्ट जागा जिंकल्या. भारतीय कम्युनिस्ट पार्टीने सोळा जागा जिंकल्या. त्यातल्या आठ जागा त्यांना मद्रास प्रांतातून मिळाल्या होत्या. भारतीय जनसंघाने एकूण एकोणपन्नास जागांसाठी निवडणुका लढवल्या होत्या. त्यापैकी तीन जागांवर त्यांना विजय मिळवता आला. पक्षाचे तत्कालीन अध्यक्ष श्यामाप्रसाद मुखर्जी स्वतः दक्षिण कलकत्ता मतदारसंघातून लढले आणि निवडणूक जिंकून लोकसभेवर गेले. शेतकरी कामगार पक्षाने एकूण एकशे चौवेचाळीस जागांवर उमेदवार उभे केले होते, पण त्यांचे केवळ नऊ उमेदवार लोकसभेवर निवडून गेले. जयप्रकाश नारायण आणि राम मनोहर लोहिया यांच्या सोशलिस्ट पार्टीने दोनशे चोपन्न जागा लढवल्या, पण त्यातील केवळ बारा जागांवर त्यांना विजय मिळवता आला. देशाच्या पहिल्या सार्वत्रिक निवडणुकीत अनेक दिग्गज नेत्यांना पराभवाची चवही चाखावी लागली होती. त्यामध्ये होते घटनाकार आणि देशाचे पहिला कायदा मंत्री डॉक्टर भीमराव रामजी आंबेडकर आणि शेतकरी कामगार प्रजा पक्षाचे मोठे नेते आचार्य कृपलानी. या पहिल्या वहिल्या निवडणुकीच्या निकालानंतर जवाहरलाल नेहरूंनी प्रचंड बहुमतांचं काँग्रेस सरकार बनवलं आणि नेहरू देशाचे पहिले निर्वाचित पंतप्रधान झाले. तर मित्रांनो, देशातल्या पहिल्या लोकसभेच्या निवडणुकीचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्कीच तुमची प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओज करता Spectrum Academy या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.